हे कटापूर हे सगळे जे दोन डाव्या कालव्यावरचे जे लोक आहेत.
हॅलो हॅलो, ऐकू जरा दादा बोलते फोनवरून महिलांच्याशी. दादा, हा बोला दादा.
ऐकू येते का?
आकाश, स्पीकर लाव, स्पीकर. खालच्या साईडला स्पीकर आहे.
होता, परंतु राज्यपाल महोदयांनी आज तीन वर्षाचा कृषी भूषण, कृषी रत्न अशा प्रकारचे पुरस्कार देण्याचा कार्यक्रम इमारतीच्या इमारतीच्या उद्घाटनाला इतका आलं नाही, तरी देखील आज मी इथून त्या इमारतीचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. परत तिकडच्या भागात आल्यानंतर अवश्य तुमच्या गावाला भेट देईन आणि तुमच्याशी हितगुज साधण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करेन. पण मायमाऊलींनो, इतके दिवस इतकी सरकार आली आणि गेली, कधी बहिणींच्या बद्दल इतके चांगल्या प्रकारचे निर्णय झालेले नव्हते. पण गरिबांच्या मुली कॉलेजमध्ये गेल्यावर त्यांना फी भरता येत नाही म्हणून शिक्षण घेता येत नाही, त्याहीबद्दल आम्ही ती चर्चा केलेली आहे, ती सरकार भरणार आहे. असे खूप काही निर्णय त्याच्यामध्ये झाले. आपण त्या निर्णयाचं सगळ्यांनी स्वागत करावं आणि उद्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुमचं गाव हे फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये आहे, तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा घड्याळाचं चिन्ह घेऊनच आपण उमेदवार देणार आहोत. दीपक चव्हाण हे आपले तिथले उमेदवार आहेत. आपण आशीर्वाद द्यावे, दीपक चव्हाण यांना सहकार्य करावं. त्याला तिथं संधी दिल्यानंतर तुमच्या जिल्ह्याकरता जो काही निधी लागणार आहे तो करोडो रुपयाचा निधी हा जिल्ह्याला, सातारा जिल्ह्याला पण मिळेल आणि सातारा जिल्ह्यातनं त्याचा काही भाग फलटण तालुक्याला, कोरेगाव तालुक्याला, फलटण विधानसभा मतदारसंघाला पण मिळेल. त्याबद्दल माझ्या बोलण्यावर विश्वास माझ्या मायमाऊलींनी ठेवावा. आणि आज आपण प्रतिकृती पण महाराष्ट्रात सगळीकडे फिरतोय. काल पण मी तुमसर आणि मोहाडी भागात होतो.